ओंकारा जीवबाई देव करी माऊली, माझ्या बाळाचं रक्षण कर ग जीवबाई. जीवती आई तू माझी, कर भक्तांची पालखी, माझ्या लेकराचा जीव वाचव तू माई. नमस्कार and hi hello, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाइम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला कळालं असेल की आजचा व्हिडिओ हा जीवती पूजनावरती आधारित आहे आणि त्यावरती आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. तुम्हाला जसं मी आधी सांगितलं की आज आपण जीवती पूजनाबद्दल डिस्कस करणार आहोत. तर आजपासून 25 जुलै 2025 पासून श्रावण महिना सुरू झालेला आहे, ज्याची आपण चातुर्मासामध्ये आषाढापासूनच वाट बघतो आणि सगळीकडे श्रावणाचं प्रसन्न हिरवगार पावसाचं वातावरण गार गार झालेलं आहे. तर श्रावणी शुक्रवार म्हणजे ज्या दिवशी जीवती पूजन केलं जातं तोच आजचा दिवस आहे. कारण आजच 25 जुलै 2025 ला पहिला शुक्रवार श्रावण महिन्यातला आलेला आहे. त्यामुळं आजच श्रावणी शुक्रवारचं जीवती पूजनाचं पहिलं व्रत असणार आहे, जे पुढील अजून 4 शुक्रवारपर्यंत ह्या वर्षी चालणार आहे. साधारण श्रावण महिन्यामध्ये शुक्रवार हे 5 किंवा 7 येऊ शकतात. तर ह्या वर्षी 2025 साली 5 शुक्रवार आलेले आहेत, त्यापैकी आजच पहिलं शुक्रवारचं व्रत असणार आहे. तर काय आहे जीवती पूजन आणि का करायचं श्रावणी शुक्रवारचं जीवती पूजनाचं व्रत, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचं काय आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपल्याला उपयोग होणार आहे आणि काय आपण केल्याने फायदा होणार आहे आणि कुठल्या प्रकारे पूजा करायची आहे, ते सर्व काही कथा हे ते शुभमुहूर्त आपण आता जाणून घेऊयात. तर कुठेही जाऊ नका, stay tune on InfoGodSwamiAai channel. आपण वन बाय वन जाणून घेऊयात. जसं मी आधी सांगितलं की श्रावणी शुक्रवार हे श्रावण महिन्यामध्ये साधारण 5 किंवा 7 येतात आणि ह्या वर्षी ते 5 आलेले आहेत. आणि ह्याचा शुभमुहूर्त जो आहे तो सकाळी 7 ते दुपारी 12 पर्यंत असतो पूजनाचा, किंवा संध्याकाळी 5:30 नंतर रात्री 9 पर्यंत असतो सूर्यास्ता पर्यंत. तर तुम्हाला जी वेळ योग्य वाटते जिवती पूजनाची ती शुक्रवारचं व्रत करून करायचं आहे. आता व्रत म्हणजे आपण उपवास करायचा आहे आणि त्याचे नियम पाळायचे आहेत आणि त्याप्रमाणेच आपण पूजा विधी ही पार पाडायची आहे. तर काय आहे जिवती पूजनाची पद्धत ती आपण जाणून घेऊयात. 5 शुक्रवारी पूजन केलं, जिवती माईला ओवाळलं, लेकराचं रक्षण तू केलंस, माझ्या अंगणात मंगल उगवलं. म्हणजे मिनिमम 5 शुक्रवार तरी आपण जिवतीचं पूजन करायचे आणि आपल्या बाळांसाठी करायचं आहे, हे तर आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये मंगलता आणि आपल्या लेकराबाळांना भरपूर आयुष्य प्राप्त होतं, असं ह्या पाठीमागचा मतितार्थ आहे. घडघड आला पाऊस, जिवती आईचा वसा, माझ्या लेकीला ठेव सुखी, हीच माझी प्रार्थना खास. अशी प्रार्थना करत आपण श्रावणी शुक्रवारमध्ये 5 किंवा 7 शुक्रवार जिवती माईचं, जिवती आईचं म्हणजे श्रावणी शुक्रवारचं व्रत करायचं आहे. तर जाणून घेऊयात आपण सर्वात पहिल्यांदा की कसं हे व्रत करायचं आहे आणि काय ह्याला एवढं महत्त्व प्राप्त आहे. श्रावण महिना हा संपूर्ण भक्तिमय असा असतो आणि भगवान शिवशंकरांना तो आपण समर्पित करायचा असतो. पण भगवान शिवशंकरांबरोबरच इतर काही सणवार येत असतात, जसं की श्रावणी शुक्रवार आहे, श्रावणी सोमवार आहे, नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे, नागपंचमी आहे. हे देखील व्रतवैकल्य आणि सणवार आपल्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहेत. या महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी स्त्रियांना आपल्या बाळासाठी पूजा करायची असते आणि स्त्रियांसाठी हा दिवस श्रावणी शुक्रवारचा अत्यंत महत्त्वाचा असतो. ज्यांना संतती प्राप्ती व्हायची असेल त्यांनी हे व्रत करायचे. संततीचं आयुष्य वाढवण्यासाठी, दीर्घ मिळण्यासाठी ज्यांना ऑलरेडी संतती प्राप्ती झालेली आहे त्यांनी हे व्रत करायचे. आपल्या मुलाबाळांना, संततीला निरोगी आयुष्य लाभावं म्हणून देखील अशा स्त्रियांनी हे व्रत करायचं आहे. ह्या स्त्रिया जिवती देवीचं विशेष पूजन करतात आणि ही पूजा मुलाबाळांसाठी त्यांचं आरोग्य नीट राहावं, सुबत्ता त्यांना प्राप्त व्हावी, आयुष्य वृद्धी, सौभाग्य प्राप्तीसाठी केली जाते. तर कोण आहे जिवती ते आपण जाणून घेऊया. जिवती म्हणजे जीवाची आई, ही मातृत्वाचं प्रतीक आहे. ती स्त्रियांना प्रसूतीचं रक्षण देते आणि मुलांच्या जीवाचं रक्षण करते असा आपला भोळा भाबडा विश्वास आहे किंवा श्रद्धा आहे जिवती माईवरती. तिचं रूप साधारणपणे एक साधी सात्विक स्त्री जिच्या चेहऱ्यावरती, शरीरावर प्रचंड तेज आहे, ममता आहे तिच्या डोळ्यामध्ये आणि ती आपल्याला आशीर्वादच द्यायला आलेली स्त्री आहे, जिच्या मांडीवरती किंवा कडेवरती छोटंसं बाळ आहे, असं तिचं एक मूर्त स्वरूप आहे किंवा चित्र आहे. जर तुम्ही घरामध्ये श्रावण सुरू होतानाच जिवतीचं चित्र लावलं असेल, नाग नरसोबाचं आणि जिवतीचं पाळण्यात बाळ ठेवणाऱ्या स्त्रीचं चित्र लावलं असेल तर तुम्ही पाहिलं असेल की जिवती माई कशी असते ते. तुम्ही जर फॉरेनमध्ये राहत असाल तर तुम्हाला ते माहिती नसेल, पण तुम्ही इंडियन असाल तर लहानपणी तुम्ही हे नक्की पाहिलं असेल. इंडियन असाल तर तुम्ही लावलेलंच असणार हे चित्र, किंवा तुम्ही एखादी मुलगी असेल तर आईने हे चित्र देवघरात लावलेलं आहे, त्याला तुम्ही कापसाचं वस्त्र हळदी कुंकू लावून लावलेलं आहे, हार फुलं लावलेली आहे, त्याची पूजा केली आहे, साडीच्या लाह्या दूध साखर त्याला वाहिलेली आहे, दिवा लावले, हे बघितलं असेलच तुम्ही चित्र घरामध्ये लावले. काही जण चित्र न लावता पण पूजा करतात, दिवा हे ते लावून प्रार्थना करून तरी देखील चालतं. तर आपण बघूयात की कशी पूजा विधी करायची आहे श्रावणी शुक्रवारची किंवा जिवती पूजनाची. तर श्रावणी शुक्रवारी आपण लवकर उठायचे, घर स्वच्छ करायचं आहे, सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, नित्य देवपूजा करायची आहे, उपासना ज्या काही तुमच्या श्रावणातल्या चालू असेल त्या करायच्या आहे, स्वच्छ अंगणामध्ये चौरंग लावून त्यावरती देवीचं चित्र किंवा मूर्ती बसवायची आहे. अंगण नसेल तर देवघरातच जिथे जागा असेल तिथेच तुम्ही देवीचं चित्र जे मिळतं आपल्याला बाजारामध्ये, नाग नरसोबाचं आणि जिवतीचं मिळून असं एक चित्र येतं, ते जे मिळतं ते लावायचं आहे. त्याला हार फुलं व्हायचे आहेत, कापसाचं वस्त्र हळदी कुंकू लावून व्हायचं आहे, त्या चित्राला पण हळदी कुंकू लावायचं आहे. काहीच नसेल तर छोटीशी देवीची मूर्ती जी घरामध्ये आहे, महालक्ष्मीची जरी असेल किंवा तुळजाभवानीची असेल, तिला तुम्ही बसवा, तिला स्वच्छ करा, तिचा अभिषेक करा त्या मूर्तीचा, तिला तुम्ही हार फुलं वाहा, कापसाचं वस्त्र वाहा, हळदी कुंकू लावा. तुमच्याकडं असेल तर एखादं सुंदर वस्त्र वाहा नवीन त्या देवीला, मूर्तीला हळदी कुंकू लावा, फुले लाहया, गंध, अक्षता हे सगळं अर्पण करायचं आहे. मातीच्या मुळांमध्ये सनई, कण्हेर, बेल यांचं पान ठेवायचं आहे. म्हणजे जी 5 पानं ह्या महिन्यामध्ये श्रावणात उगवतात, तुम्हाला जी काही मिळतील ते सनईचं असेल, कण्हेरचं असेल, बेलाचं असेल, आपट्याचं असेल, मोगऱ्याचं किंवा कोणत्याही झाडाची 5 पानं तुम्ही आणली तर ती व्हायची आहेत. कारण श्रावणामधलं प्रतीक आहे समृद्धीचं की भरपूर झाडी हिरवाई हिरवळ आलेली असते, तर ते देवीला खूप प्रसन्न करतं की फुलं आणि पानं जर तिला वाहिली आपण देवीला, शुक्रवारच्या देवीला, ह्या ज्योतिमाईला, ती खूप प्रसन्न होते. त्यामुळे हार, फुलं आणि पानं ह्या महिन्यात उगवणारी व्हायची आहेत मिनिमम 5 तरी. मोड आलेला हरभरा, ज्वारी, गहू हे देखील देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. कारण आत्ताचं जे अन्न उगवतं म्हणजे जे धान्य उगवतं त्याला खूप जास्त चव असते, गोड असतं, तर ते पण देवीला आवडतं नैवेद्यामध्ये. त्यामुळे मोड आलेले हरभरा, मोड आलेली मटकी, मोड आलेली ज्वारी, मोड आलेले गहू हे सगळं अर्पण करायचे. तांदूळ पण तुम्ही ठेवू शकता तिच्या खाली किंवा फोटो समोर छोटेसे अक्षता किंवा तांदूळ पण ठेवू शकता. ह्या महिन्यामध्ये येणारं धान्य असेल, वेली असेल, फुलं असेल, जे काही फळ असतील त्याला खूप वेगळी विशेष चव असते. त्यामुळे सगळं काही देवीला अर्पण करायचे नैवेद्य म्हणून. फळं पण अर्पण करायचे आहेत. साखर किंवा गूळ घालून केलेला पुरणाचा नैवेद्य, गुळ पोळी जरी केली, शिरा जरी केला तरी चालतो. गोडधोडाचा नैवेद्य देवीला अर्पण करायचे, दूध साखर अर्पण करायचे, साडीच्या लहाया नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत, खडी साखर त्यामध्ये घालायची आहे, बत्तासा घालायचा आहे. आणि महिलांनी एकमेकींना ओवाळायचं आहे, जिवतीचं गाणं म्हणायचं आहे, जे गाणे मी आत्ता सांगितले आत्ता आपला ब्लॉग सुरू करताना, जसं की ओंकारा जीवबाई देवकरी माऊली, माझ्या बाळाचं रक्षण कर ग जीवबाई, किंवा जीवती आई माझी कर भक्तांची पालखी, माझ्या लेकरांचा जीव वाचवतो ग माई, अशी वेगवेगळी गाणी आहेत जीवतीची. तर ते गाणे गायचे आहे, देवीला पूजन करायचं आहे, दिव्याने तिला ओवाळायचं आहे, गणपतीची आरती, देवीची आरती, जिवतीची आरती म्हणायची आहे. जिवतीची कथा आहे जी मी तुम्हाला आता सांगणार आहे, ती तुम्ही वाचायची आहे आणि आपल्या बाळाला रक्षण दे, आरोग्य दे, आयु दे, समृद्धी दे, सुबत्ता दे, अशी नम्रपणे जिवती मातेला आपण प्रार्थना करायची आहे. तर आपण आत्ता पाहिलं की कशी पूजा करायची आहे, जिवती देवी कोण आहे, ते सर्व काही आपण पाहिलं. आणि मी तुम्हाला शुभ मुहूर्त पण सांगितला की शुक्रवारी सकाळी 7 ते 12च्या दरम्यान ही पूजा करायची आहे किंवा संध्याकाळी 5:30 नंतर करायची आहे. तर आता काय पारंपरिक कथा आहे, जिवती पूजन का केलं जातं श्रावणी शुक्रवारी, हे आपण बघूयात. खूप पूर्वी एक सावकारीण स्त्री होती. तिच्याकडे खूप काही धनदौलत होती, संपत्ती होती, पण तिला मूल नव्हतं. तर एक वृद्ध स्त्री होते, ती नेहमी देवपूजा करत असते आणि देवीकडे ती प्रार्थना करते की मला मूल दे, माझ्या पदरामध्ये सगळं आहे की धन संपत्ती ओसंडून वाहते, पण मला मूल नाही, त्याने मी कोमेजून गेली, माझ्या घरामध्ये समृद्धी नाही मूल नसल्यामुळे. तर एक वृद्ध स्त्री म्हणजेच देवी बनून येते तिच्या भक्तीवर प्रसन्न होऊन तिच्या घरी आणि तिला पाणी मागते, तर ती पाणी देते, त्या आदर सत्कार करते त्या वृद्ध स्त्रीचा. ती सावकारीण मनाने पण खूप मोठी होती, जशी ती श्रीमंत होती सावकारीण. तर ते स्त्री तिला म्हणते की मी काय आशीर्वाद देऊ, तर ती सांगते की मला मूल होऊ दे असा आशीर्वाद दे. तर त्या स्त्रीला, वृद्ध स्त्रीला तिची दया येते म्हणजेच देवीला, आणि ती प्रसन्न होते आणि म्हणते की मी तुला एक व्रत सांगते, ते आहे जिवती देवीचं व्रत. ते जर तू केलंस नीट आणि देवीला तू शरण गेलीस आणि तुझं सांगितलंस की मला मूल प्राप्त होऊ दे अशी प्रार्थना तू जिवती देवीला केली तर नक्की जिवती देवी प्रसन्न होईल आणि तुझ्या पदरामध्ये मूल देईल. पण हे व्रत श्रावणामध्येच करायचंय, 5 शुक्रवार ते 7 शुक्रवार, त्यातला एकही शुक्रवार चुकवायचा नाही. तर आता जो श्रावण महिना येईल त्यामध्ये तू हे व्रत कर, असं ती वृद्ध स्त्री म्हणजे देवी प्रकट होऊन ह्या देवी सावकारणीला आशीर्वाद देते आणि व्रतकथा सांगते जिवती देवीचं. तसा जाऊन येतो श्रावण महिना, त्याची वाट बघते ही सावकारीण, सगळी पूजाविधीची तयारी करते, श्रावणातले प्रत्येक धान्य, पानं, फुलं, फळं सगळं आणते, देवीची चांगली यथाश्रुत नीट पूजा करते, देवीला वस्त्र धारण करते, कापसाचं वस्त्र, हारांचं वस्त्र, नवीन वस्त्र, हळदी कुंकू, सगळा प्रसाद नैवेद्य दाखवते. आणि 5 ते 7 शुक्रवार ही सावकारीण हे जिवती देवीचं व्रत करते, तिला दिव्यांनी ओवाळते. आणि ह्या सगळ्यामुळे तिच्या नम्रतेमुळे आणि भक्तिभावामुळे आणि एकनिष्ठ मुळे श्रावणातले सगळे शुक्रवार ती असं जे व्रत करते त्याने देवी प्रसन्न होते, तिला कृपा आशीर्वाद देते जिवती देवी की तुला पुत्र प्राप्ती नक्की होईल, या वर्षभरात तुझी इच्छा पूर्ण होईल आणि तुझ्या घरामध्ये असेच धनधान्य समृद्धी वाहील आणि तुझा पुत्र हा मोठा शूरवीर होईल आणि तो पण एक सात्विक चांगला ब्राह्मण किंवा सावकार तयार होईल तुझ्याप्रमाणेच, तुझ्या घरातल्यांप्रमाणे, त्याला आयुष्य आयु लाभेल, निरोगी जीवन लाभेल, असा आशीर्वाद देते जिवती देवी ह्या सावकारणीला. पुढे तिला मिळालेल्या आशीर्वादाप्रमाणेच घडतं आणि जिवती देवीची वाणी आणि त्या वृद्ध स्त्रीची वाणी खरी होते आणि या सावकारणीला एक पुत्र प्राप्त होतो. हे सगळे लोक बघतात त्या गावामध्ये की अनेक वर्ष जी स्त्री पुत्रप्राप्ती नव्हती, ती वांझ होती, तिला पुत्र प्राप्त झाला. ह्याने सगळ्या स्त्रिया प्रेरित होतात आणि हे व्रत विचारतात की कोणतं व्रत तुम्ही केलं सावकारीनबाई, आम्हाला सांगा. आणि स्त्रिया पण ते फॉलो करतात व्रत आणि ह्या व्रताची परंपरा तेव्हापासून रूढ होते, जी आज तागायत कलियुगामध्ये चालू आहे. त्यामुळे आपला एक भोळा भाबडा भाव आहे की संतती प्राप्तीसाठी, संततीच्या आयुष्यासाठी, संततीला वरदान मिळावं ज्योतिदेवीचं, म्हणून आपण पण स्त्रियांनी, प्रत्येक स्त्रीने हे व्रत, ज्या सौभाग्य प्राप्ती आहेत, ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे किंवा मुलं झालेली आहेत, त्या प्रत्येक स्त्रीने आपलं मूल कुठेही असो ते जिवती माईचं व्रत शुक्रवारी श्रावणामध्ये करायचंच आहे, चुकवायचं नाही. जिवती देवीला जसं शक्य होईल तसं पूजा पाठ करून प्रसन्न करायचं आहे, तिची आरती करायची आहे, तिला प्रत्येक धनधान्याचा, फळाचा, फुलांचा, पानांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नम्रतेने तिचा आपल्या घरामध्ये पूजा करून स्वागत करायचं आहे. संध्याकाळी आपण कुमारिकांना दूध साखर देऊ शकतो, सुहासिनींना हळदी कुंकू देऊ शकतो आणि त्यांना फळं आपण अर्पण करू शकतो, एखादी भेट देऊ शकतो आपल्या परिस्थितीनुसार. देवळामध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो देवीच्या, किंवा आपण जे कुलदैवत असेल, कुलदेवी असेल तिचं दर्शन घेऊ शकतो आणि ही कथा वाचायची आहे जिवती देवीची. तर असं थोडक्यात हे श्रावणी शुक्रवारचं जिवती देवीचं व्रत आहे, जे प्रत्येक सुहासिनीने आपल्या मुलांसाठी संततीच्या योग्य यथार्थासाठी त्यांची प्रगती व्हावी, आयु लाभावी, आयुष्य लाभावे, सुबत्ता लाभावी, निरोगी जीवन मिळावं म्हणून करायचे आहे. तर या व्रताचा आध्यात्मिक अर्थ काय आणि काय फायदे आहेत ते आता बघूयात. पहिलं तर संतती प्राप्तीसाठी हे व्रत आहे. प्रत्येक सुहासिनी सौभाग्य प्राप्ती, ज्यांचं लग्न झालेलं आहे, लग्न झाल्यापासूनच तुम्ही हे व्रत करायचं आहे संतती प्राप्तीसाठी. ज्यांना मुलं झालीत लग्नानंतर त्यांनी संततीला विशेष वरदान मिळण्यासाठी, आयु लाभण्यासाठी, प्रकृती नीट लाभण्यासाठी, त्यांची बुद्धिमत्ता चांगली होण्यासाठी, आयुष्यभर रक्षण मिळण्यासाठी ज्योती मातेकडून आणि आरोग्य मिळण्यासाठी हे व्रत करायचं आहे. स्त्रियांमध्ये मातृत्व भाव जाग करण्यासाठी देखील हे व्रत आहे. त्यामुळे कुमारिकांना पण ह्यात सहभागी करून घ्यावं. त्यामुळे कुमारिका वयापासूनच स्त्रियांमध्ये मातृत्व भाव जागृत होतो. त्यामुळे कुमारिकांना घेऊन कुमारिकांनी पण हे व्रत केलं आणि ज्योतिमाईला आरती केली, प्रार्थना केली आणि फळं फुलं अर्पण केली तर खूप ती कुमारी वयातच ज्योतिमाई आपल्याला कृपा आशीर्वाद देते. घरात सुख समृद्धी नांदते ह्या व्रताने, शांतता लाभते आणि बुद्धी स्थिर होते. तर या प्रकारे ज्योती व्रताचे, श्रावणी शुक्रवारच्या व्रताचे हे फायदे आहेत. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हे व्रत करायचं आहे, कुमारी असो किंवा तुम्ही मॅरिड असो. त्यामुळे आज आपण InfoGodSwamiAai चॅनलवरती श्रावणी शुक्रवार ज्योती देवीचं पूजन कसं करायचं हे थोडक्यात जाणून घेतलं, त्याची कथा पण ऐकली आणि हे व्रत एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत आपण पुढे पुढे चालतच ठेवायचं आहे. त्याने आपल्या जीवनामध्ये अनेक पिढ्यांमध्ये मातृत्व भाव टिकून राहतो आणि संतती प्राप्ती होत राहते.
जिवती माई आपल्यावर भक्तीने प्रसन्न होते आणि व्रत हे देवतेशी संवाद साधण्याची एक साधना आहे, त्यामुळे हे व्रत चुकवायचं नाही. त्याने आपल्या मनामध्ये स्त्रियांच्या आईची भावना, प्रेम, विश्वास हे दृढ होतं आणि बाळाचं रक्षण होतं त्या भावनेमधून. आणि आज आपण हे शिकलो आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवरती की फक्त मॅरिड वुमन्सने नाही करायचे, तर कुमारिकांना पण सहभागी करून घ्यायचं आहे. त्यामुळे जिवती माई ही साधारण स्त्री नाहीये, तर ती रक्षण देणारी देवी आहे. ही दृढ भावना आपल्या आतमध्ये ठेवून आपण पूजा केल्यानंतर आपण आपल्या मुलाबाळांच्या पण कृपा, आशीर्वाद व रक्षणासाठी तिच्याकडे शरणागती घेतो आणि आपल्यामध्ये स्त्रियांविषयी पण एक आत्मीयता निर्माण होते हळदी कुंकू समारंभातून आणि कुमारिकांना पण पूजनाला किंवा दूध साखर देऊन. तर हे देखील आपण आज InfoGodSwamiAai चॅनलवरती शिकलेलो आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला समजला असेल, श्रावणी शुक्रवार जिवतीमाईचं पूजन कसं करायचं, का करायचं, त्याचं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व काय आहे, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने पण काय महत्त्व आहे, अशी मी आशा करते. आणि आजचा कंटेंट आपण एंड करूया जिवतीमाईचं छोटंसं गाणं म्हणून आणि जिवतीमाईला आपण वंदन करूया. श्रावणाची सुरुवात झालेली आहे आणि जिवतीमाईचे पूजन आपण नक्की करूया सर्व स्त्रिया, असं देखील मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते आपल्या InfoGodSwamiAai channel through. आणि तुम्ही नक्की ही पूजा करा जिवतीमाईची, सगळे शुक्रवार पूर्ण करा आणि जिवतीमाई तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या पुढच्या पिढीला सगळ्यांना सुख समृद्धी आयुष्य देवो, रक्षण देवो आणि निरोगी जीवन देवो, हीच प्रार्थना मी श्रावणी शुक्रवारच्या व्रताच्या निमित्ताने जिवती माईच्या, जिवती देवीच्या चरणी करते. ओटीत भर जाऊ दे सोनं, लेकराचं वाढू दे पुन, जिवती माई कृपा कर माझ्यावर, सुख समृद्धीने घर भर ग जिवती माई, माझ्या बाळाची काळजी घे ग जिवती माई, जिवती माई कृपा दृष्टी दे ग, अंगणात तुझं पूजन मी केलं, लेकराला साखर सूद दे ग आणि लेकराला आयुष्य दे ग, रक्षण कर ग जिवती माई. तर अशा प्रकारे आजचा कंटेंट जिवतीचे पूजन, श्रावणी शुक्रवारचे व्रत ह्याचा आपण एंड करूयात आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now, bye bye, धन्यवाद.